शिकिले आणि उभं राहिले सर्कस मधले आणि बघून घ्या, हरण्या कलरमध्ये अवदात गोरा आहे मित्रांनो. एकदम जबरदस्त क्वालिटी आहे कलरमधला. आजच्या बाजारमधलं विशेष आकर्षण असलेला गोरा आहे हरण्या कलरमधला. दादा, काय किंमत ठेवली याची?
95,000.
95,000 सांगाले. द्यायचे कसे रे बाबा?
देऊ हिशोबाने गिरायकाला.
दाताला? होय, दाताला आदत आहे.
आदत आहे.
बरं, कामाला
कामाला लावून देऊ.
कशा कशाला धरलाय?
सोयीच्या वखरला, गाडीला.
सोशा वखराला, गाडीला धरलाय. चमटीला आहे की?
नाही चिमटे.
लागवणीच्या गोऱ्याने उभं राहिले म्हणून म्हणालो. चमटीला नाही? 15 दिवस झाले चमटीला म्हणाले. नाही की रे, चमटीला काय? गाडीला खिळगिळीवर जाय ना की?
काहीच नाही साप.
माऱ्या बशा झुल्या घुऱ्या काही?
Full guarantee.
Full guarantee. Mobile number सांगतो.
7666 484645.
7666 484645. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी रमी करून देणार.
आता आदत वासर आहे दोन्ही बी.
बरं, दोन्ही आदत हात, तांबड्या बांड्या पिवळ्या बांड्या कलरमध्ये मित्रांनो बघून घ्या. आदत हात कामाला कोण्या कोण्या लावले?
आदत आहे दादा. कामाला वकरा लावून देतो.
वखराला लावून दिलो देणार. मोबाईल नंबर सांगा.
9923 9422 97.
9923 9422 97. काय किंमत सांगितली?
90.
90. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कसं देणार?
देऊ जमून. देऊ 80 पर्यंत देऊ.
80 पर्यंत देणार म्हणाले मित्रांनो. वखराला वगैरे लावून देतो. वखराला आणि गाडीला?
गाडीला लावून देतो.
बर, गाडीला खिळगिळीवर जायना की?
हा.
बर.
एकदम गरीब बाया लेकरं कोणी.
चमटील आहेत का?
हा.
चमटील नाहीत.
अंडी आणायला.
वडापुडी बघून घ्या वगैरे कुचलेले लांबीला बरे हात. कोण्या गावचे होत मग?
सावरगावचे आहेत.
सावरगाव, नसरत सावरगाव. बर. कुठलं वय गोरा?
मस्कीच आहे.
जरा मागच जाऊ द्या, ऊन ऊन सावली व्हायला. मस्कीचं व्हाय. बघून घ्या, जांभळ्या बांड्या कलरमध्ये आहे मित्रांनो. मामा, दाताला आदत असेल?
आदत.
बरं, काही रोडा फिडाला गाडीला धरले का कशाला?
नाही, कशाला नाही.
कालाही धरलं.
झाले पूर्ण.
एक वर्ष आता पूर्ण झाले. काय किंमत सांगितली याची?
याची 40,000.
40 लय होतात मामा याला.
शेवट 35ला द्यायचे.
35ला द्यायचे, त्याच्या कमी नाही.
हा.
बरं, सोडून दाखी दाखी.
हा, सोडून.
मारणा फिरणा की?
काहीच करीत नाही बाबा.
काहीच करणार. पेटीले असल्या तर बरं होतं.
पेटवायचं हो आता.
कोणाला बी घ्यायला बरं होतं जरा. हाय लांब सडक हाय, गोर चांगला आहे.
आता पेटवायचे.
बघून घ्या मित्रांनो, 35ला देऊत म्हणाले ते.
हा.
कोणतं गाव म्हणल्या?
मस्की.
मस्कीचं होय. माहिला इकडं बाजारात आवरील्या मस्कीच्या सगळ्या माणसानं. हां, सांगा मोबाईल नंबर तुमचा. 7499
276125.
276125. मामा, चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमवून देताल की?
हा, जमून
कसं होईल?
सांगितलं ना.
35लाच?
हा, 35.
त्याच्या कमी नाही?
नाही, 40 सांगितलं होतं ना, 35 ला शेवटला देऊ तुम्हाला.
बर बर, हो, 35 म्हणल्या, त्याच्या कमी नाही. बर बर, चालते. तुमचा माल होय आता काय होय. तुम्ही कुठले मग भया? कुठली होय जोडी?
ही पोलीसवाडीची.
पोलीस वाडीचे. दाताला?
दाताला सहा सहा आहे.
सहा सहा दात. मोठ्या मापामध्ये असलेलं जोड आहे मित्रांनो, बघून घ्या. लाल कंधारमध्ये सहा दात, कामाची फुल गॅरंटी.
हा, कामाची गॅरंटी.
माऱ्या बशा झोल्या गोऱ्या सगळी खात्री. काय किंमत ठेवली याची?
फुल गॅरंटी. ह्याची 2.5.
2,05,000 रुपये सांगितले. द्यायचे केवढ्याला भया?
गिऱ्हाईक आल्यास दूध की हिसाबाने.
हिशोबाने देणार जमून. त्याला उठ्या बरं. तरी काय होते काही सांगता येईल का?
हा.
कुठे जा हे दाताला कशात?
शे सहा सहा आहे.
सहा सहा. याची काय किंमत ठेवली?
ह्याची 1.80.
1,80,000. कसे द्यायचे ते?
गिऱ्हाईक आल्यास दूध की हिसाबाने भाव.
सहा दात, कामाची फुल गॅरंटी, 1,80,000 रुपये किंमत सांगितली.
कामाला काय लावून. हा.
गिरायकाला जमून देणार. याचे काय सांगितले?
ह्याची 1.70 सांगायची.
1,70,000.
हा, दाताला ही आदत आहे.
दाताला? किमतीच्या मनात तयार नाही की रे तब्येतीनं भैया?
कामाला लावून देऊ की काय आहे.
बर, कामाची खात्री फुल.
हा.
हा.
कवळे आहेत, वासरू चाललेले आहेत.
बर, याची काय सांगितले हरण्याची?
ह्याची 1.70.
1.70 सांगितले. द्यायचे केवढ्याला आहे?
हा.
द्यायचे?
द्यायची देऊ की हिसाबाने आल्यानंतर भाव.
बर, हे दाताला?
दाताला हे चार आहे, हे सहा.
हे
ते आदत आहे. काय म्हणते ते.
घ्यायचे काय सांगितले?
ह्याची 1.80.
1,80,000 रुपये सांगितले. देवणी काळे बांडे कलरमध्ये हात, समान उंचीमध्ये बघून घ्या मित्रांनो. दाताला रे?
दाताला हे सहा सहा आहे.
सहा दात मध्ये हात, बघून घ्या मित्रांनो. 1,80,000 म्हणजे काय द्यायचे कसे आहेत बाबा हे?
हा. द्यायच्या देऊत की हिसाबाने भाव.
हिसाबाने जमून देणार.
हा.
द्यायची किंमत सांगायची नाही. यायचे काय सांगितले?
ह्याची सांगायची 1.30.
1,30,000 सांगायचे.
हा.
गिरायकाल्यावर जमून देणार.
हा.
हे दाताला कसे हात?
शे चार चार आहे त्या.
चार चार दात. बघून घ्या मित्रांनो. 1, 2, 3, 4, 5, 6 जोड्या हाता उत्तमराव बाजगीर यांच्या दावणीच्या हाता. मोबाईल नंबर सांगा.
74 10 51 46 23.
74 10 51 46 23. चॅनलच्या माध्यमातून गिरायक आलं तर <coughs> जमून देणार.
देऊ की हिशोबाने. हा.
हे किती भैया किंमत द्यायची?
1.60.
1,60,000. दाताला? चार सहा. वडभर पुढे. चार दात सहा दात मध्ये हात 1,60,000.
मामा, हे कसे द्यायचे 1.60 सांगून?
मागल्या पर देता येते कमी जास्त.
कमी रमी करून देणार. या जोडीची काय?
हो, कमी रमी गॅरंटी आहे मार्केटची.
बरं, 1,60,000.
यायचे बी एक साठ.
हे दाताला बघून घ्या मित्रांनो, एक लाल मध्ये आहे, एक कपाळाला टिकला आहे.
चार सहा. घरी लावून पैसे द्यायचे म्हणा.
चार दात सहा दात आहात मामा. बर, 1.60 सांगितले. गिरायक हा कमी रमी करून गिरायक आल्यास देणार जमून. बर, कामाचे दोन्हीची फुल गॅरंटी.
फुल गॅरंटी, घरी नेऊन पैसे द्या की.
बर, मोबाईल नंबर सांगा.
सांग 90 22 59 62 83.
90 22 59 62 83. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी रमी करून देणार.
देऊ ना, देऊ देऊ, कमी रमी करून देऊ.
पोलीस वाडीचं बघून घ्या मित्रांनो, हरण्या बांड्या कलरमध्ये आता. काय किंमत सांगितली तर? 1,30,000 रुपये सांगायले. दाताला कोणता आहे? चार. हे चार ते सहा दात, कामाला पक्के. बा, 1,30,000 रुपये सांगायले. बघून घ्या मित्रांनो, चार दात सहा दात मध्ये आहे. तर सोडून जा की भया, माणूस नाही काय? बा. कामाला कोण्या कोण्या झुपलेत?
कशालाही लावा,
कशालाही लावा, गाडीला व आवताला कशाला बी. बरं, माऱ्या बशा झुल्या घुऱ्या सगळी गॅरंटी देणार, उधारी देणार.
समधी गॅरंटी. उधारी देऊ का? 4 दिवसाला पैसे घेऊ.
बर बर, पुढच्या वारी पैसे 8 दिवसाला पैसे घेणार मित्रांनो. बघून घ्या, कामाच्या भरोशानं 1 रुपयावर देतो म्हणाले तर 8 दिवसाला पैसे घेणार भरोशाच्या गिरायकाला.
भरवशाच्या कुणाला बी ओळखीचा माणूस आला की भरवशाने घेऊन टाक.
बर, मोबाईल नंबर सांगा.
90 22 93 69 20.
90 22 93 69 20. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर किमतीत काय होईल कमी?
कमी रमी देऊन टाकू.
काय होईल काही सांगाल का आकडा?
नाही, काही नाही.
बर, सांगायचं नाही, आलं तर जमून द्यायचं.
हो.
चालते, ठीक आहे. दादा, कोणा गावची जोडी? हळदवचे. लहान राशीमध्ये आता हळदवचे चार धुरत आहेत काय?
आहेत, 2-3 दुरात आहेत.
तीन धुरामध्ये हात बघून घ्या मित्रांनो, कामाची फुल गॅरंटी.
कामाची फुल गॅरंटी.
4 फूट हाईटमध्ये हात मित्रांनो, बघून घ्या. काय किंमत ठेवली भैया?
किंमत ह्याची 85 सांगायची,
85 सांगायचे, द्यायचे केवढ्याला?
कमी जास्त होईल काहीतरी.
कमी रमी करून देणार. बर,
85.
गरीब हात शांत त्या आलं गिराय दाखवा सोडून.
गरीब शांत लेकरांना गरीब शांत एकदम बघा.
आवडते हात घट हात बुडल्यासारखे.
हा ना, खाल्ल्या बाजारात नेता काय?
हे हिला मध्ये घ्यावं.
आले आले ते
पुढे पुढे हिंडायला
त्या माईला आता ते येईना तोटाला फिगीने इकडे. बघा आता त्या टेम्पूला येडा घाला. अहो इकडे या.
इकडे तोंड करून व्हिडिओ काय तुम्हाला गिऱ्हाईक बी लागलो.
लागत ते लागत ते त्याला काय आहे. मोबाईल नंबर सांगा.
9325524496.
932552 4496.
4496.
चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमवून देणार.
हा.
बाजीरावी.
मामा, कुठले जोडी?
जाय बी तू बी. सगळे उभं राहा.
जोडी कुठली आहे?
जोडी दुटका.
दुटका कुठे येते?
पालम तालुक्यात.
पालम तालुक्यातल्या दुटक्याचे होत, बघून घ्या. जांभळ्या कलरमध्ये हात, दाताला अवधत, कपाळाला टिकले हात मित्रांनो. समान उंचीमध्ये हात. कामाला लावून, बर बर, लावून देणार.
कामाला लावून घे. हो ना.
बर, काय किंमत सांगायला?
किंमत काय 1.5 सांगायला.
1.5.
हा, कमी रमी होईन की त्याच्यात का?
बर बर, करून द्या कमी रमी. 1.5 जरा जास्त व्हायले.
बरं, कमी द्या, 4-2 हजार कमी द्या का?
बर बर बर,
हा.
सांगा मोबाईल नंबर सांगा.
सांगा, मोबाईल नंबर सांगा.
9850 22 3658.
9850 22 3658.
चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमवून देणार. बाबा बाबा, इकायला काय लय जण आल्या हो तुम्ही, सगळं गावात आणल्या.
हा, नाही गोरी भारी.
<laughs> हो बघा की धन्यावर लय प्रेम दिसायला गाव करायचे, सगळेच गावात आले बैलाचे. होय हा, सोडून दाखवा ननगे मालक, सोडा.
थोडा सोडा, हे दस्ती खाली करावं लागेल.
त्यांनी पहिलेच गेलेला मीडियावर आता
वडा तिकडे तिकडे.
कन्या जवळ द्या, कन्या जवळ द्या.
कन्हैया हे होय का? हे मागत राहिलाय कन्हैया तुमचा.
हा, ये बा, ये बा.
होय,
इकडं पाच पाच सर.
चमटायचे राहिलेत का भया?
हा हा, चिमटायचे राहिले, चिमटायचे राहिले ते.
बर,
हा.
या जोडीची काय किंमत सांगितली?
याची 1.90.
1,90,000 सांगितले. दाताला अवदात मध्ये हात बघून घ्या मित्रांनो.
आदत.
1,90,000 किंमत सांगितली. कामाची फुल गॅरंटी, कोण्या कामाला नाही.
कमाल फुल. नाही कमाल.
बर, उभाट्या
उभाडे उभाडे.
बघून घ्या. माऱ्या बशा झुल्या गुऱ्या काय सगळी जबाबदारी.
ते समजी जबाबदारी आमची.
काय देणार फायनल काय होईल?
कमी जास्त करून त्याला काय नाही.
कमी रमी करून देणार समजा गिरायकाल्यास.
हो, गिराकडे.
तर हे दाताला
ते चार चार. चार चार.
4-4. ह्याची काय किंमत ठेवली?
1.51, 2.51.
2.51. बर बर, 2,51,000 सांगायले. बघून घ्या मित्रांनो, दाताला 4-4 दातमध्ये हात, एकदम पुट्ट्या गिट्ट्याला भारी हात, मजबूत हात जनावर. जोडावर सारखा जोडा असलेल्या हात, रंगा भाशिंगाला उंचीला. 2,51,000 ह्याची काय होईल फायनल? कामाला फुल गॅरंटी, माऱ्या बशा झुल्या घुऱ्या सगळे.
फायनल. कामाची गॅरंटी, माराची गॅरंटी. हो.
ह्याची काय होईल फायनल काही सांगाईल का?
फायनल दोनच्या पुढून देऊ कुणी आला तर.
दोनच्या पुढून काय बी समजा.
हो.
मोबाईल नंबर सांगा.
8530 85 4349.
8530 85 4349. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी रमी करून देणार.
हो, देऊ देऊ देऊ.